लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं समाजसेवेचा दीप उजळणारा अवलिया दाम्पत्याचा आदर्श. लग्नाच्या वाढदिवसाचा आनंद केवळ स्वतःपुरता मर्यादित न ठेवता गेली तब्बल आठ वर्ष सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील महिला व लहान मुलामुलींसाठी देवदर्शन घडवून आणणारे एक आदर्श दाम्पत्य म्हणजे अमोल पाटील व सौ ज्योती पाटील. आजच्या धकाधकीच्या आणि स्वार्थी बनत चाललेल्या आधुनिक काळात आईवडिलांची सेवा आणि समाजासाठी निस्वार्थ भावनेनं काम करणारा हा दाम्पत्य म्हणजे जणू आधुनिक काळातील श्रावण बाळच असल्याची भावना सर्वत्र व्यक्त होत आहे. ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल शेतकरी कुटुंबातील महिलांना व मुलांना आयुष्यात एकदाही देवदर्शन घडत नाही, ही बाब लक्षात घेऊन अमोल पाटील आणि सौ ज्योती पाटील यांनी आपल्या लग्नाच्या वाढदिवसाचे औचित्य साधत दरवर्षी देवदर्शन यात्रेचं आयोजन केले. कोणताही गाजावाजा न करता, प्रसिद्धीपासून दूर राहून स्वखर्चानं हा उपक्रम राबवत ते समाजसेवेचा वेगळाच आदर्श निर्माण करत आहेत. या यात्रेमुळे अनेक महिला आणि लहान मुलांच्या डोळ्यांत आनंदाश्रू तरळताना दिसतात. देवदर्शन म्हणजे केवळ धार्मिकता नाही, तर मानसिक समाधान आणि जीवनात नवी उमेद निर्माण करणारा अनुभव आहे, असे मत या उपक्रमाचा लाभ घेतलेल्या महिलांनी व्यक्त केले. लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केक कापण्याऐवजी समाजाच्या डोळ्यांत आनंदाचं अश्रू आणणारे अमोल पाटील आणि सौ ज्योती पाटील यांचं हे कार्य आजच्या पिढीसाठी नक्कीच प्रेरणादायी आहे.